आत्तापर्यंत घे भरारीमार्फत मी तुम्हाला वेगवेगळ्या एक्सरसाइज दाखवल्या आणि मला खात्री आहे तुम्ही या सगळ्या एक्सरसाइज नक्कीच करून बघत असाल. सो एक्सरसाइज करणं खूप सोपं आहे, पण एक्सरसाइज बरोबर आहे की नाही, कारण मी तर तिथे येत नाही तुम्हाला सांगायला की तुम्ही बरोबर करताय का चुकीचं करताय. सो मी काही अशा टिप्स घेऊन आली आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ही एक्सरसाइज तुम्ही बरोबर करताय की नाही. कुठलीही एक्सरसाइज करताना लक्षात घ्यायचं आहे की तो मसल ग्रुप तुम्हाला जाणवतोय की नाही. जर आपण बायसेप कर्ल केलं, वेट करून केलं किंवा आपण साधी बॉटल घेऊनही जर बायसेप कर्ल केलं तर याच्यामध्ये तुम्हाला बायसेप्सला ताण जाणवतोय का, तुम्हाला फील होतोय का की हा मसल ग्रुप किंवा किंवा हा मसल तुमचा वर्कआउट होतोय. जर ते होत असेल म्हणजे तुम्ही ही एक्सरसाइज डेफिनेटली बरोबर करत आहात आणि बरोबर इंटेन्सिटीने करत आहात. त्याचबरोबरीने ॲब्स वर्कआउट, मला बऱ्याच वेळेला क्वेरीज येतात की आम्हाला अजून ॲब्स वर्कआउट दाखवा, आणि त्याचबरोबरीने मी ह्या सगळे ॲब्स वर्कआउट किंवा पोटाच्या एक्सरसाइज तुम्हाला दाखवतेच, पण तुमचं ॲब्स वर्कआउट किंवा तुमच्या पोटाच्या एक्सरसाइज बरोबर होतात का ते बघण्यासाठी लक्षात ठेवायचं आहे की तुमची पाठ मॅटला टेकली गेली पाहिजे आणि जेव्हा तुम्ही पोटाच्या एक्सरसाइज करताय तेव्हा पोटाला व्यवस्थित ताण मिळतोय ना, तो ताण तुमच्या मानेला किंवा शोल्डर्सला किंवा अपर बॅक म्हणजे वरच्या बॅकला होत नाही आहे ना. जर ते होत असेल तर तुम्ही कुठेतरी एक्सरसाइज गडबड करता किंवा खूप जास्त तुम्ही टेन्शन देऊन ती एक्सरसाइज करतात. सो पोटाची एक्सरसाइज करताना लक्षात ठेवायचं आहे पोटाच्या मसल ग्रुपला तेवढा ताण मिळतोय ना आणि ती एक्सरसाइज तेवढी छान होतीये ना. त्याचबरोबरीने हे सगळे एक्सरसाइज तर तुम्ही करतात, पण त्यामध्ये तुम्हाला फरक कसा जाणवतो, तुम्हाला कसं कळणार की येस माझ्या बॉडीमध्ये चेंज आहे. येस वेट लॉस, तुम्ही जर वेट चेक केलं तर तुम्हाला कळतंच, पण जसं मी पहिल्यांदा आधीही सांगितलं आहे की वेट लॉस म्हणजे फक्त वेईंग स्केलमध्ये गेलं आणि दोन किलो तीन किलो वजन कमी झालं म्हणजे वेट लॉस नव्हे. त्याचबरोबरीने तुमचा फॅट लॉस होतोय ना. फॅट लॉस होतो जेव्हा तुमचे इंच लॉस होतो. हो, जेव्हा तुमचे कपडे लूज होतात, जेव्हा तुमचे जुने कपडे तुम्हाला परत यायला लागतात म्हणजे डेफिनेटली तुमचा फॅट लॉस होतोय आणि तो फॅट लॉस हेल्दी आहे. अजून एक गोष्ट म्हणजे एक्सरसाइज करताना थोडा बॉडी पेन व्हायला पाहिजे, ज्याला आपण स्वीट पेन म्हणतो, आणि हे स्वीट पेन दोन तीन दिवस जनरली राहतं. सो नो प्रॉब्लेम, बॉडी दुखतीये किंवा मसल्स त्रास देतात आहे किंवा मसल पेन आहे म्हणून तुम्ही एक्सरसाइज थांबू नका. ही एक्सरसाइज करत राहा, कारण हा स्वीट पेन तुम्हाला कुठलंही वर्कआउट केलं तरी असणारच. पण त्याच्यासाठी छोट्या गोष्टी म्हणजे हायड्रेशन, चांगलं पाणी प्या. जितकं तुम्ही पाणी प्याल तितकं तुमचं बॉडी पेन होणार नाही, तितकं बॉडी पेन लवकरात लवकर जाईल. त्याचबरोबरीने जर हा पेन दोन ते तीन दिवसापेक्षा जास्त असेल आणि तो सतत जाणवत राहिला तर नक्की तुमच्या बॉडी पॉश्चरमध्ये कुठेतरी गडबड आहे किंवा ती एक्सरसाइज तुम्ही खूप जास्त इंटेन्सिटीने करताय हे तुम्ही समजून घ्या. सो या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या गोष्टी तुम्ही जर लक्षात आणल्या, या छोट्या छोट्या टी टिप्स तुम्ही तुमच्या शरीराला अप्लाय केल्या किंवा बघितलं तर डेफिनेटली तुमचं वर्कआउट खूप छान होईल, ओव्हरऑल सेफ आणि कम्फर्टेबल होईल आणि त्याचबरोबरीने तुम्ही या फिटनेस वर्कआउटचा किंवा फिटनेसचा तुम्हाला आनंदही मिळेल आणि तुमची बॉडी फिट राहील.